मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ह्या ऐश्वर्याने या जानकीसाठी एक जायफळाचा स्पेशल दुधाचा ग्लास वेगळाच बनवलेला असतो. आता ही सर्वांना मसाला दूध घेऊन ही ऐश्वर्या जाते, तर आजीसुद्धा जवळच असतात. त्यानंतर आता ही ऐश्वर्या तो जायफळाचा दुधाचा ग्लास या जानकीच्या हातात देते. आता ही ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की पी हा दुधाचा ग्लास आणि झोपून घे. त्यावर आता जानकी बोलते की काय गं, आत्ता तू काहीतरी बोलली का? त्यावर ऐश्वर्या बोलते की नाही, मी कुठे काय बोलले. तेवढ्यामध्ये जानकीला बोलते की थोडी मोठ्याने जर बोलली असती ना तर मला ऐकू आलं असतं. दुसरीकडे आता ही शर्वरी बोलते की आपण आता एक तगडा खेळ खेळूयात, जेणेकरून आपल्याला हे दूध पिल्यानंतर झोप येणार नाही. तेवढ्यामध्ये आता इकडे सारंग बोलतो की आपण कबड्डी खेळ खेळूयात. तर आता इकडे आई बोलतात की अरे सारंग, असे काय बोलतो तू, कबड्डी कुठे खेळ खेळायचा का रे आपण? त्यावर शर्वरी बोलते की सारंग, तू वेडाबिडा झालास की काय? अरे कबड्डी खेळ आम्ही कसे खेळणार बरं, तू आणि दादा खेळशील. त्यावर सारंग बोलतो की माझं नाही ताई, अगं दादा कबड्डी खेळण्यासाठी खूप काही एक्सपर्ट मुलगा आहे. दादा कॉलेजमध्ये असताना कबड्डीमध्ये चॅम्पियनच असायचा, अजून मला ते क्षण आठवतात, असे पण सारंग सर्वांना सांगतो. आता सारंग या ज्यावेळेस हा ऋषिकेश कॉलेजमध्ये होता त्यावेळेस आता ऋषिकेश कॉलेजमध्ये असताना कसा कोल्हापूर संघाबरोबर ही कबड्डी खेळला होता आणि कशी मॅच गाजवली होती हे सर्व क्षण आता सारंग सर्वांना सांगतो. ओवी आणि जानकी तर खूप खुश होतात. तेवढ्यामध्ये ओवी बोलते की सारंग काका, आम्हाला सांग ना नेमकं कसे ते कबड्डी खेळत होते. आता मित्रांनो, सारंगने सर्व काही ते जायफळाचे दूध मिक्स केलेले ग्लास एकत्र केलेले असतात. आता ह्या जानकीसाठी जो काही ग्लास असतो तो पण मिक्स झालेला असतो. त्यामुळे आता जो काही हा ऐश्वर्याचा प्लॅन असतो तो फ्लॉप झालेला असतो. सर्वजण कान देऊन ऐकत असतात. आता ऐश्वर्या नेमकं ह्या जानकीचा तो ग्लास दुधाचा कुठे आहे तो बघू लागते, परंतु सर्व दुधाचे ग्लास मिक्स झालेले असतात. जानकीचा ग्लास काही ऐश्वर्याला दिसत नसतो, त्यामुळे ऐश्वर्या टेन्शनमध्ये येते. त्यानंतर ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की ह्या सारंगचं तरी काय चाललंय, मी जानकीसाठी स्पेशल दुधाचा ग्लास आणला होता, याने तर सर्व ग्लास एकत्र करून टाकले, आता कसा ओळखायचा तो ग्लास, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता सर्वजण ते दूध पितात. इकडे आता दूध पिल्यानंतर पुन्हा यांच्या गाण्याच्या भेंड्या सुरू होतात. आता सर्वजण ह्या गाण्याच्या भेंड्याचा आनंद घेत असतात, गाणी गात असतात, टाळ्या वाजवत असतात. जानकीसाठी जो ऐश्वर्याने स्पेशल दुधाचा ग्लास बनवलेला असतो तोच नेमका आता ही ऐश्वर्या पिलेली असते आणि ऐश्वर्याला आता झोप यायला सुरू झालेली असते. तेवढ्यामध्ये आता ह्या ऐश्वर्याला चांगली झोप येऊ लागते. ऐश्वर्या ही जांभ्या देऊ लागते. तर इकडे आता ऐश्वर्या अशी झोप येताना बघून इकडे जानकी व ओवीला खूप हसू येतं. तेवढ्यामध्ये ह्या ऐश्वर्याला आहे त्या जागेवर झोप येऊ लागते. तर आता आजी लगेच बघतात. आता जानकीचं लक्ष तर गेलेलंच असतं. जानकीसुद्धा ते गाणं म्हणत असताना ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या हाय त्याच खुर्चीवर बस झोपते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या रूममध्ये असते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळ होते. आजी रूममध्ये येतात. तर ऐश्वर्या बोलते की मला इतकी काही झोप लागली, मला काही सुचत नव्हतं, ते जायफळाचं दूध वाटतं मीच पिले, असं पण ही ऐश्वर्या या आजींना सांगते. त्यानंतर आजी बोलतात की अगं तू जानकीसाठी जो काही दुधाचा ग्लास तयार केला होता ना तो ग्लास तूच पिली आणि तुला काही सुधरत पण नव्हतं, सारंगने तुला इथे आणलं असे पण आजी या ऐश्वर्याला बोलते. ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की सगळा घोळ मलाच झाला, मलाच ते सर्व काही सहन करावं लागलं असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी हळूच बोलते. आता मित्रांनो ही ऐश्वर्या इकडे किचनमध्ये येते तर आपली जानकी ही देवासाठी नैवेद्य बनवणार असते. जानकीने थोडीशी डाळ घेतलेली असते आणि ती डाळ आता कुकरला लावत असते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या तिथे येते. आता ऐश्वर्या हे सर्व काही बघते. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या आता या जानकीजवळ येते तर जानकी तिला बोलते की अगं ऐश्वर्या तू आज पारुशी आहे, असं बिन पारुशी असताना किचनमध्ये कशाला हात लावू नये, तू जा बरं अंघोळ करू नये, आज आपल्याला देवाला नैवेद्य करायचं आहे, मी कुकरला डाळ लावते असे पण ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर इकडे जानकी ही या ऐश्वर्याला बोलते की डाळ पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये गरम पाणी घातलं की डाळ पटकन मऊसर शिजते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की ठीक आहे, मी येते आंघोळ करून, तुम्ही लावा पटकन कुकरला डाळ. त्यानंतर ही ऐश्वर्या लगेच या जानकीला बोलते की तुम्ही मुद्दामहून मला ते जायफळाचं दूध तयार करून दिलं ना, मी सकाळी उशिरा उठावं म्हणून. आता जानकी या ऐश्वर्याकडे बघते. आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते की तू माझ्यासाठी जे दूध बनवलं होतं ना की मला झोप लागावी म्हणून, माझं हे व्रत पूर्ण होऊ नये असा तुझा प्लान होता आणि तो प्लान तुझ्यावरच उलटला असे पण ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते की बरं ते जाऊ दे बाजूला, आता आपल्या घरामध्ये गणपती येणार आहे. गणपती घरात जर यायचे असेल ना तर घरामध्ये सुख शांती समृद्धी भरभराट हे सर्व काही गणपती बरोबर येतं असे पण ही ऐश्वर्याला ही जानकी सांगते. तुझ्या मनामध्ये जो काही रागद्वेष आहे ना तो बाजूला ठेव, कारण सणासुदीचे दिवस आले आहेत असे पण आता जानकी या ऐश्वर्याला सांगते. आता ऐश्वर्या बोलते की हे बघा जानकी वहिनी, पूजेचा मान तर मलाच मिळायला हवा आणि मीच पूजेला बसणार आहे काही झालं तरी असे पण ही आता ऐश्वर्या जानकीला बोलते. त्यावर आता जानकी ऐश्वर्याकडे बघते. त्यानंतर इकडे जानकी बोलते की अगं ऐश्वर्या, मला तर वाटतं की सारंग भाऊजी आणि तूच यावर्षी पूजेला बसावं, कारण तुमचं नवीन लग्न झालेलं आहे आणि पूजा ही अगदी मनोभावे झाली पाहिजे. घरातील सुख शांती कायम घरामध्ये राहावं त्यासाठी ही पूजा झाली पाहिजे, कुणाला अपमान करून कमी लेखून ही पूजा नाही घातली पाहिजे असे पण ही जानकी या ऐश्वर्याला सांगते. त्यानंतर इकडे ही जानकी या ऐश्वर्याला बोलते की बरं जा तू आता आंघोळ करून घे. आता ही जानकी किचनमधून जाते. इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की मला जाता येता नुसती अक्कल शिकवत असते. आता ही ऐश्वर्या त्या गॅसच्या जवळ जाते. आता जानकी बघ मी तुझा कसा माज उतरवते असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेश आता रूममध्ये असतो. ऋषिकेश या ओवीचा छानसा गोंडा बांधत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी रूममध्ये येते. जानकी बोलते की काय चाललंय बाप लेकींचं. त्यानंतर ओवी बोलते की आई बघ ना मला बाबांनी कसं तयार केलं, कशी दिसते आई मी, असे पण ही ओवी आपल्या आईला विचारते. त्यावर इकडे जानकी बोलते की अगं बाळा खूप सुंदर दिसतेस तू, नको तुला कुणाची दृष्ट लागायला असे म्हणत ही जानकी या ओवीच्या कानाच्या पाठीमागे थोडंसं काजळ लावते. ओवी आपल्या आईला विचारते की आई, मला बाबांबरोबर गणपती आणायला मार्केटमध्ये जायचं आहे. त्यावर इकडे ही जानकी बोलते की अगं दरवर्षी तर तू मला घरी गणपतीचं डेकोरेशन करायला थांबतेस आणि आज का बरं तुला बाबाबरोबर जायचं, असे पण ही जानकी आता ओवीला बोलते. इकडे आता ही ऐश्वर्या किचनमध्ये असते. ही ऐश्वर्या लगेच त्या किचनमध्ये जे काही कुकर लावलेलं असतं त्या डाळीमधील पाणी बेसिंगमध्ये टाकून देते आणि ती मोकळीच डाळ आता कुकरला लावून देते आणि बोलते की बघतेस तुझा नैवेद्य कसा तयार होतो तो. नंतर आता पुन्हा ते कुकर लावून देते आणि ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की आता बघ कसा तुझा कुकरचं काय बॉम्ब होतो तो, असे पण ही ऐश्वर्या बोलते. इकडे आता ही ओवी आपल्या बाबांना बोलते की बाबा मी नाही येऊ शकत तुमच्याबरोबर, कारण घरात खूप कामं आहेत. तर आता जानकीला हसू येतं. तेवढ्यामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग घरामध्ये पेढ्यांचे बॉक्स घेऊन येतो. दुसरीकडे आता ह्या ऐश्वर्याने जी काही कुकरला ती डाळ टाकलेली असते त्या कुकरचं झाकण थोडंसं सैल ठेवलेलं असतं, त्यामुळे आता ही जानकी पुन्हा किचनमध्ये येते. ऐश्वर्या पण किचनमध्ये असते. आता ते झाकण जे सैल असतं ते उडतं आणि इकडे ह्या जानकीच्याच अंगावरती पूर्णपणे डाळ उड उडते. आता गरम असलेली डाळ ती जानकीला चांगलाच त्रास होऊ लागतो. सर्वजण धावत पळत तिथे येतात. आता ही आई बोलते की अगं बाई हे काय होऊन बसलं. तर आता ऐश्वर्या पण तिथेच असते. आजी बोलतात की कुकरच फुटलाय वाटतं. तर ऐश्वर्या बोलते की अहो आजी हे तर कुणीतरी नक्की मुद्दामूनच घडून आणलंय, त्यामुळेच असं झालंय, असे पण ही ऐश्वर्या सर्वांसमोर बोलते. त्यावेळी जानकी बोलते की असं मुद्दाम कुणी करेल का, जाऊ द्या, कधीही मारणाऱ्यांपेक्षा वाचवणारेच कधी चांगले असतात, असे पण जानकी ही सर्वांसमोर बोलते. तर ऐश्वर्या जानकीकडे बघत राहते. ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी चल आपण हॉस्पिटलला जाऊयात, खूप भाजलं आहे ते. तर आता जानकी बोलते की हो ना, खूप आग होते ते. त्यानंतर इकडे नाना बोलतात की हे असं घडलंच कसं. दुसरीकडे आता आई ह्या ऋषिकेशला तो जानकीचा हात पाण्याखाली धरण्यासाठी सांगतात. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश जानकीला तिथून घेऊन जातो. इकडे सारंग बोलतो की चल शर्वरी ताई आपण हे आवरू. आता हे नाना बोलतात की बरं झालं संकट वाचलं. तर आता इकडे आजी ह्या ऐश्वर्याकडे बघत राहतात. तर आता शर्वरी ऐश्वर्याला बोलते की तुला नाही ना लागलं ऐश्वर्या, तर ऐश्वर्या नाही असं बोलते. त्यानंतर नाना शर्वरी आणि सारंगला सांगतात की तुम्ही एवढं आवरून घ्या, आम्ही जातो. आता इकडे शर्वरी हो असं बोलते. त्यानंतर इकडे आता ऋषिकेश या जानकीच्या हाताला मलम लावत असतो, खूप भाजलेलं असतं. ऋषिकेश जानकीला बोलतो की किती भाजले जानकी हे. त्यावर जानकी बोलते की ओ आता किचन स्वयंपाक म्हटल्यावर थोडंफार होणारच ना, त्यात काय एवढं आहे. त्यानंतर इकडे ऋषिकेश बोलतो की अगं कुकरमध्ये पाणी घालायचं तू विसरणार नाहीच आहे. तर आता जानकी बोलते की हो ना, मी नाही विसरणार कधी कुकरमध्ये पाणी घालायचं. तर ऋषिकेश बोलतो की मला तर असं वाटतं की हे मुद्दामूनच कुणीतरी घडून आणलं आहे. आता ही जानकी लगेच या ऋषिकेशकडे बघते. त्यानंतर इकडे ही जानकी पण बोलते की मला पण एका व्यक्तीचा डाऊट येतो. आता दोघांच्याही तोंडातून ऐश्वर्या नाव समोर येतं. तर ऋषिकेश बोलतो की मी आत्ताच्या आत्ता तिला जाऊन जाब विचारतो. तेव्हा आता ही जानकी बोलते की जाऊ द्या, नका विचारू. त्यावर आता ऋषिकेश बोलतो की तुझ्या जीवाला जर एखाद दिवशी बरं वाईट काही झालं तर काय करायचं, तिचं नेहमी काही ना काही चालूच असतं, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. नंतर इकडे जानकी बोलते की आता गणपती बाप्पा घरामध्ये येणार आहे, त्यामुळे घरामध्ये वाद नको.
गणपती बाप्पाच विघ्नहर्ता आहे. तुम्ही आणि सारंग भाऊजी जाऊन गणपती घेऊन या, माझं तुम्हाला एवढं सांगणं आहे, असे पण ही जानकी ऋषिकेशला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ओवी तिथे येते. ओवी बोलते की आई चल ना आपण रांगोळी काढूयात. त्यानंतर आता इकडे ही ओवीला ही जानकी बोलते की बाळा तू तयारी कर, मी आलेच आवरून. आता ही ओवी लगेच बाहेर जाते. त्यानंतर आता इकडे ही जानकी आवरू लागते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्या.